आगामी सण व उत्सवाच्या अनुषंगाने सेनगाव शहरात आज महत्त्वपूर्ण शांतता समितीची बैठक संपन्न झाली असून या बैठकीला पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी, पोलीस पाटील, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी सण व उत्सवाच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी या बैठकीमध्ये सूचना दिल्या आहेत.
जागरूक राहणं आवश्यक आहे. या काळामध्ये मिरवणूक मार्ग आम्ही अगोदर सुद्धा पडताळू, नंतर परत एकदा त्याची एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांसोबत आणि नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत पडताळणी होईल. कुठे खड्डे असतील, कुठे तारा काढायच्या असतील, जे शक्य आहे तेवढं आम्ही करून घेण्याचा प्रयत्न करू. परंतु गणेश मंडळांनी आणि गणेश भक्तांनी पण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण गावात छोटंसं गाव, गल्ल्या छोट्याशा आणि मूर्ती आपण अठरा अठरा फूट ट्रॅक्टर ट्रेलर आणतो आणि ते मूर्ती हलत नाहीत किंवा ब्रेक फेल झालं किंवा फेल झालं तर त्यांची विटंबना होते. त्यामुळे आपल्या गावाची परिस्थिती, आपल्या गावाची जिओग्राफी, त्याच्यातल्या सुविधा याची खात्री करूनच आपण गणेश मूर्तीची साईज आणि गणेश मूर्तीचे वाहनं निश्चित करावे. आपल्या गणेश मूर्ती निघाल्यानंतर मग कुठेतरी ते ट्रेलरची हाईट जास्त असते, कुणीतरी ते बांबू घेऊन तार वर करायला जातो आणि एखादा करंट लागून आता आपण बघितलेलं आहे की महाराष्ट्राचे पाच जण हरियाणामध्ये मरण पावले, काल तेलंगणामध्ये किंवा कर्नाटकमध्ये पाच जणांचा मृत्यू तारांना चिटकून झाला. किंबहुना एम एस सी बीचं एक महत्त्वाचं काम होऊन जातं की आता मिरवणूक निघाली, लाईट बंद करा, कारण त्या तारा काढणं शक्य नाही आहे आणि त्या ऐनवेळी तारा कोणीतरी बाजूला करायचा प्रयत्न करतं, काहीतरी करतं आणि मग अपघात होतो. अशा प्रकारचे अपघात टाळण्याची जबाबदारी मंडळांच्या सदस्यांची आणि मंडळांच्या पदाधिकाऱ्यांची पण आहे, प्रशासनाची पण आहे. पण प्रशासनाच्या वतीने आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत की आपण मूर्तीची हाईट आणि वाहनाची हाईट ही तारांना लागेल अशा पद्धतीने ठेवू नये. आपल्याकडचे सर्व जे देखावे असतील, आपण जे काही आरस करणार असाल ते समाज प्रबोधक, समाज समाजाला उद्बोधक असे असावेत, ना की समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या, कुणाची तरी भावना दुखावणाऱ्या असाव्यात. मला सांगायला अतिशय आनंद होतो की हिंगोलीची परंपरा मागच्या वर्षभरात आम्ही बघितलेली आहे की दोन्ही धर्मामध्ये, दोन्ही गटांमध्ये, सर्व विविध विविध समाजामध्ये सद्भावाची आहे. कुठल्याही दोन गटांमध्ये धार्मिक मिरवणुकीत किंवा कुठल्या याच्यात भांडणं वाद झालेला नाही. आणि आता पाच तारखेला ईद ए मिलाद आहे. ईद ए मिलाद म्हणजे मुस्लिम धर्म चे जे प्रेषित आहेत त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यावेळेस सर्व समाजामध्ये मोठ्या शहरांमध्ये मोठ्या मोठ्या मिरवणुका निघतात. तर हिंगोलीमध्ये त्यांनी पाच तारखेची मिरवणूक सहा तारखेला विसर्जन असल्यामुळे आणि पाच तारखेला विविध देखावे असतात, आपल्याकडे पताका झेंडे वगैरे लावलेले असतात आणि वाद होऊ नये म्हणून त्यांनी पाच तारखेची मिरवणूक अकरा तारखेला केलेली आहे. वसमतची मिरवणूक त्यांनी पाच तारखेच्या ऐवजी आठ तारखेला केलेली आहे. म्हणजे एक सामंजस्याची भूमिका, सद्भावाची भूमिका मुस्लिम समाजाच्या नेतृत्वाने किंवा ईद ए मिलादच्या संघटन समितीने दाखवलेली आहे. आणि याच प्रकारच्या सद्भावातून आणि समजुतीतूनच आपण एकमेकांचा आदर आणि सद्भाव ठेवून आपला आनंद उत्सव साजरा करायला पाहिजे. त्याचं उत्तम उदाहरण आपल्याला मिळालेलं आहे आणि मला वाटतं की एकदा टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी स्वागत करूया.